नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं Dahanu Mitra news networkच्या या महत्त्वाच्या आणि ठळक घडामोडींमध्ये सहर्ष स्वागत करते. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मेंढवन घाटात भीषण अपघात. पालघरच्या मनोर पोलीस ठाणे हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. गुजरातहून मुंबईकडे येणाऱ्या भरधाव डस्टर कारची कंटेनरला मागून जोरदार धडक बसली आहे. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये एका महिलेचा तर जखमींमध्ये एका चिमुकल्या मुलाचा समावेश आहे. जखमींना रुग्णालयात दाखल केलं असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. अपघात एवढा भीषण होता की अपघातात डस्टर कारचा चक्काचूर झाला. वाहनचालकाच्या बेशिस्त वागण्याचा परिणाम अशा अपघातांना निमंत्रण देतो. वाहनचालक आणि नियमांचे पालन करून वाहन चालवण्याचे आवाहन पोलीस वाहतूक पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला लाईक करा.